नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जन्मतारखेवरून आपलं आजचं वय कसं काढायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. जर बघा, जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, याच्या मागील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये मी सांगितलं होतं की सुरुवातीला मी यामध्ये हे दिवस घेतले होते, मग महिने घेतले होते आणि मग वर्ष घेतलं होतं. पण आताच्या व्हिडिओमध्ये आपण अगोदर वर्ष घेणार आहोत आणि मग महिने आणि मग दिवस घेणार आहोत आणि याप्रमाणे आपण अँसर काढणार आहोत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तुम्ही त्या प्रकारे उत्तर काढू शकता. चला तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओकडे वळूया. तर बघा, समजा जर एखाद्या मुलाची जन्मतारीख सोळा दोन दोन हजार चार असेल आणि जर त्या मुलाला त्याचं आजचं वय काढायचं असेल तर ते कसं काढायचं हे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर बघा, व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमचं अचूक वय कसं काढायचं हे समजून जाईल. तर बघा, समजा तारीख आजची आहे वीस चार दोन हजार पंचवीस, ही तारीख आजची आहे असं समजा आणि आपण याप्रमाणे वय काढू. नेहमी लक्षात ठेवायचं, जन्मतारीखच वजा करायची असते, आजच्या तारखेतून जन्मतारीखच वजा करायची असते. आता बघा, पहिल्यांदा आपण वर्ष लिहिणार आहोत. तारीख आजची किती आहे ती वरती लिहायची, दोन हजार पंचवीस हे आपण अगोदर लिहू, महिने दोन नंबरला लिहू आणि इकडं दिवस शेवटी लिहू. आता इकडं बघा, जन्मतारीख काय आहे, वर्ष आहे दोन हजार चार, महिना आहे दुसरा आणि दिवस सोळा आहेत. तर बघा, याला म्हणायचं वर्ष, हे असतात महिने आणि हे असतात दिवस. तर याची वजाबाकी आपल्याला करायची आहे. तर आपण सुरुवात कुठून करायची वजाबाकी करताना, तर आपण सुरुवात कुठून करूया, तर इकडून आपण सुरुवात करूया वजाबाकी करायला. पण पहिल्यांदा मी काय केलेलं आहे, इथं वर्ष लिहिलेलं आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी काय केलेलं आहे, अगोदर दिवस लिहिलेत, मग महिने आणि मग वर्ष लिहून त्यांची वजाबाकी केलेली आहे. तर आता आपण अशा प्रकारे करू, काही हरकत नाहीये. तर बघा, आता पहिल्यांदा आपण वीस मधून सोळा घालू, इथं राहणार आहे चार. त्यानंतर बघा, चार मधून आपण दोन घालूया, इथं राहणार आहे दोन. आता इकडे बघा, पाच मधून चार गेले, एक राहिला, दोन आहे तसं, झिरोतनं झिरो गेले झिरो, दोन मधून दोन गेले शून्य. म्हणजेच याचं उत्तर आलेलं आहे एकवीस वर्ष दोन महिने चार दिवस, हे याचं उत्तर आलेलं आहे. बघा, ज्यांची जन्मतारीख दोन हजार चार असेल त्या मुलाचं सध्याचं वय एकवीस वर्ष असणार आहे. फक्त हे दिवस फक्त महिने आणि दिवस चेंज होणार आहेत, कारण या तारखेवरून फक्त चेंज होतील, पण वय त्यांचं सध्या किती असणार आहे? एकवीस असणार आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही पटकन तुमचं करेक्ट वय तुम्ही काढू शकता. आता आपण पुढचं एक्झाम्पल बघू. आता आपण सेकंड एक्झाम्पल घेतलेलं आहे. जन्मतारीख आहे पंधरा अकरा एकोणीसशे एक्क्याण्णव. समजा ही एखाद्या विद्यार्थ्याची जन्मतारीख आहे पंधरा अकरा एकोणीसशे एक्क्याण्णव आणि जर त्याला त्याचं आजचं वय काढायचं असेल तर ते पण आपण जसं मघाशी काढलं त्याप्रमाणेच काढू. बघा, आणि तारीख आजची अठरा पाच दोन हजार पंचवीस आहे असं आपण समजूया. बघा, आता अगोदर आपल्याला काय लिहायचं असतं? वर्ष लिहायचं आहे आणि तारीख पहिल्यांदा आजची लिहायची आपल्याला. दोन हजार पंचवीस महिना पाचवा आणि दिवस आहेत अठरा. इकडं बघा, एकोणीसशे एक्क्याण्णव अकरावा महिना आणि इथं दिवस किती आहेत? पंधरा आहेत. आता बघा, आपण याची मांडणी करून घेतलेली आहे. आता आपल्याला फक्त याची वजाबाकी करायची आहे. बघा, अठरातून पंधरा गेले तर तीन राहतं, अठरातून पंधरा गेले तीन राहतं. आता इथं बघा, पाच मधून अकरा जात नाही, मग आपल्याला काय करावं लागेल? या दोन हजार पंचवीस कडून आपल्याला एक वर्ष तिकडं घ्यावं लागेल, म्हणजे या पाच मध्ये आपल्याला ते ऍड करावं लागेल. म्हणजे दोन हजार पंचवीस मधलं एक वर्ष म्हणजेच बारा, एका वर्षामध्ये बारा महिने असतात. मग ते बारा महिने या पाच मध्ये आपल्याला ऍड करायचे आहेत. बारा आणि पाच होतात सतरा आणि सतरातून आपल्याला हे अकरा मायनस करायचे आहेत, तर इथं राहणार आहे सहा, म्हणजे सहा आपले आन्सर येणार आहे, सहा महिने. आता इकडं बघा, दोन हजार चोवीस मधून दोन हजार पंचवीस मधून एक वर्ष तिकडं गेलं, इथं दोन हजार चोवीस राहिले मग, आणि त्यातून आपल्याला एकोणीसशे एक्क्याण्णव मायनस करायचं आहे. बघा, मायनस करू आपण, चार मधून एक गेला तीन राहिले, दोन मधून नऊ जात नाही. आता आपल्याला हातचा घ्यावा लागेल, पहिला या शून्याला घ्यायचा, मग याला घ्यायचा, बारातून नऊ घालवायचं आपल्याला, मग किती राहतं बघा, तीन राहतं. त्यानंतर बघा, इथं हातचा इकडे गेल्यामुळे इथं नऊ राहिला, नऊ मधून नऊ गेले शून्य, एक मधून एक गेला शून्य. जर तुम्हाला हातच्याची वजाबाकी नसेल येत तर तीही तुम्ही शिकून घेऊ शकता. बघा, म्हणजे आपलं आन्सर आलेलं आहे तेहतीस वर्ष सहा महिने तीन दिवस झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपण याचं आन्सर काढलेलं आहे. आता आपण लास्ट एक्झाम्पल बघूया. आता बघा, जन्मतारीख आहे चोवीस सात दोन हजार एक. समजा ही आहे एखाद्या मुलाची जन्मतारीख आणि त्याला आजचं वय काढायचं असेल, समजा तारीख आजची आहे अठरा पाच दोन हजार पंचवीस, तर अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तारीख अगोदर लिहून घ्यायची आपल्याला.
दोन हजार पंचवीस वर्ष लिहू अगोदर, नंतर महिना, मग आपण दिवस लिहू. इकडची बघा दोन हजार एक, त्यानंतर सात, त्यानंतर चोवीस. तुम्हाला सांगितलेलं आहे अगोदर तारीख आजचीच लिहायची आणि आजच्या तारखेतून नेहमी व नेहमी जन्मतारीखच मायनस करायची असते. तर आता बघा या संख्या अशा आहेत की वरच्या संख्येतून खालची संख्या मायनस होतच नाही. मग आपल्याला काय करावं लागेल? आता अठरातून चोवीस तर जात नाही, मग आपल्याला काय करावं लागेल? मग आपल्याला इकडनं एक तिकडं उसना घ्यावा लागतो. आता इथं पाच महिने आहेत. पाचवा महिना कोणता आहे? पाचवा महिना मे महिना असतो आणि तो एकतीस दिवसांचा असतो. मग ते एकतीस आपल्याला एकतीस दिवस आपल्याला या अठरा मध्ये ऍड करायचे असतात. अठरा मध्ये आपल्याला ऍड करायचे असतात. आठ आणि एक नऊ झाले, तीन आणि एक चार झाले, एकोणपन्नास उत्तर आलं. आता या एकोणपन्नास मधून आपल्याला हे चोवीस मायनस करायचे आहेत. मायनस करू आपण. नऊ मधून चार गेले, पाच राहिले, चार मधून दोन गेले, दोन राहिले. इथं उत्तर आलेलं आहे पंचवीस दिवस. आता बघा या पाच महिन्यातून इकडं एक महिना तर ऑलरेडी आपला गेलेला आहे, त्यामुळे आता इथं चारच महिने राहिले. इथे किती महिने राहिले? चारच महिने राहिले. मग या चार मधून सात तर जाऊ शकत नाही. आपल्याला पुन्हा दोन हजार पंचवीस कडून एक वर्ष इकडं घ्यावं लागेल. मग एक वर्ष घ्यायचं म्हटल्यानंतर एका वर्षामध्ये बारा महिने असतात. मग ते बारा आणि हे चार आपण ऍड करायचे. बारा आणि चार किती होतात? सोळा होतात. मग त्या सोळातून आपल्याला हे सात आपल्याला मायनस करावं लागेल. तर बघा सोळातून जेव्हा आपण सात मायनस करतो तेव्हा इथं राहणार आहे नऊ. उत्तर किती येणार आहे आपलं? नऊ येणार आहे. आता बघा तुम्हाला समजलंच असेल आपण मगाशी केल्याप्रमाणे. आता दोन हजार पंचवीस कडून तिकडं एक वर्ष आपलं गेलेलं आहे, इथं मग दोन हजार चोवीसच राहिले. या दोन हजार चोवीस मधून आपल्याला दोन हजार एक मायनस करावा लागेल. चार मधून एक गेले, तीन राहिले, दोन मधून शून्य गेले दोन, शून्यातून शून्य गेले शून्य, दोन मधून दोन गेले शून्य, म्हणजे याचं उत्तर तेवीस आलेलं आहे. तेवीस महिने सॉरी तेवीस वर्ष नऊ महिने पंचवीस दिवस असं याचं आन्सर आलेलं आहे. तर बघा तुम्हाला कोणती ट्रिक सोपी वाटते माझ्या अगोदरच्या व्हिडिओची की या व्हिडिओची, तेही तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि जर तुम्हाला कोणत्याही पद्धतीने तुम्हाला सोपं वाटेल तुम्ही त्या प्रकारे वय काढू शकता. तुम्ही या प्रकारे तुमच्या कोणत्याही जवळच्या व्यक्तीचं तुम्ही वय काढू शकता आणि तेही अगदी करेक्ट. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.